नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. बघा, काल बांगलादेश सरकारकडून जे कांद्याचं इम्पोर्ट परमिशन आहे, म्हणजे आपण ज्याला I P म्हणतो, हे काही काळासाठी त्यांनी देणं हे बंद केलेलं आहे आणि त्यामुळे अनेक चर्चांना उधाण हे आलेलं आहे. त्यामध्ये आता आपल्याला पाहायला मिळत आहे की आता बऱ्याच शेतकऱ्यांकडून काही गोष्टी ह्या विचारल्या जात आहेत. त्यामध्ये आता बांगलादेश निर्यात काही काळासाठी जे आहे ते जे I P आहे हे देणं बंद राहणार आहे, म्हणून कांदा हा बांगलादेशला जात होता तो आता काही दिवस थोडासा जाणार नाही आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की यामुळे कांदा बाजारभावावर काही परिणाम पडू शकतात का? आता यामुळे जे कांदा बाजारभाव बांगलादेश कांदा निर्यातीमुळे दोनशे रुपये तीनशे रुपयांनी वाढले होते, आता पुन्हा कांदा बाजारभाव पडू हे शकतात का? मित्रांनो बघा, महत्त्वाचा विषय म्हणजे कांदा निर्यात बांगलादेशला ही सुरू होऊनच दोन ते तीन दिवस चार दिवस झालेले आहेत. यापूर्वी जर आपण पाहिलं तर मागील चार पाच महिन्यापर्यंत तर कांदा निर्यात पा पाच ते सहा महिन्यापर्यंत बंदच हे होती, हे आपल्याला माहीत आहे. म्हणून आता यानं काही असं जास्त फरक पडेल असं वाटत नाही आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर आज पण घोजाडांगा बॉर्डरवर कांद्याचे जवळपास छत्तीस कांदा गाड्या ह्या आलेल्या आहेत आणि आता यांच्याजवळ आर I P permit यापूर्वी त्यांना मिळालं हे असू शकते, म्हणून आज त्या कांदा गाड्या ह्या घोजाडांगा बॉर्डरवर आहेत आणि त्यातील काही कांदा गाड्या ह्या बांगलादेशला निर्यात पण होतील. तर मित्रांनो, असं पण नाही आहे की एकदमच सर्व I P permit त्यांनी बंद केलेलं आहे. थोड्या प्रमाणात हा जेव्हा निर्णय काल झाला याच्यापूर्वी पण काही ट्रक काही गाड्यांना I P permit मिळालं असू शकते. आता त्या कांदा गाड्या ह्या बांगलादेशला निर्यात होतीलच, म्हणून एवढं काही जास्त याचा कांदा बाजार भावावर मोठा परिणाम पडेल आणि पुन्हा आता कांदा बाजार भाव दोनशे तीनशे चारशे रुपयांनी कमी होतील असं नाही आहे. एक मित्रांनो, आणखी एक विषय म्हणजे बऱ्याचशे शेतकरी विचारतात की कर्नाटक आंध्र प्रदेशचा जो नवीन कांदा आहे हा नवीन कांदा आता येणाऱ्या काही काळात मोठ्या प्रमाणात बाजार समित्यांमध्ये येईल. तो आता दक्षिण भारतातून निघून महाराष्ट्रातील महाराष्ट्रात महाराष्ट्रानंतर तो उत्तर भारतात पण जाऊ शकतो. दिल्ली बाजार समिती असेल, इतर बाजार समित्यांमध्ये तो जाऊ शकतो. यामुळे पण कांदा बाजार भावावर मोठा परिणाम हा पडू शकतो का? कांदा बाजार भाव कर्नाटकचा आंध्र प्रदेशचा कांदा जर येणार येणाऱ्या काही काळात जर मार्केटमध्ये आला तर यामुळे कांदा बाजार भावावर निगेटिव्ह परिणाम होईल का? बघा, यापूर्वी पण जेव्हा आपण जुलै महिन्यामध्ये पाहिलं तेव्हा पण असंच सांगितल्या जात होतं की ऑगस्टमध्ये कांदा हा मार्केटमध्ये येऊ शकतो, मोठ्या प्रमाणात येऊ शकतो. आपण सुरुवातीपासूनच सांगत आहोत की कर्नाटकाचा, आंध्र प्रदेशचा जो कांद्याचा हंगाम आहे हा सप्टेंबर महिन्याच्या लास्टमध्ये किंवा ऑक्टोबरमध्ये मोठ्या प्रमाणात हा कांदा निघत असतो. आणि सध्या जुलैमध्ये, ऑगस्टमध्ये काही या गोष्टीला घा घाबरायचं कारण नाही आहे. आणि मित्रांनो, तेव्हापासून पण आपण बघत आहोत मागच्या एक महिन्याभरापासून कांद्याची आवक ही कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या कांद्याची आवक मेंटेन आहे, थोड्या थोड्या प्रमाणात वाढत आहे. मात्र एवढी काही नाही आहे की तिचा बाजारभावावर काही विपरीत परिणाम पडेल, कांदा बाजारभावावर काही निगेटिव्ह परिणाम पडेल. आणि बघा, सध्या जो काही कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा कांदा हा मार्केटमध्ये येत आहे त्याला जो जो जुना कांदा आहे त्या जुन्या कांद्याच्या तुलनेत खूप कमी दर आपल्याला मिळताना पाहायला मिळत आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो कर्नाटकाचा आंध्र प्रदेशचा कांदा आहे हा जर निघाला तर याला स्टोअर करता येत नाही. तो कांदा त्यांना ज्यावेळी ते शेतकरी काढतील त्यावेळेतच त्यांना तो विकावा लागेल. कारण मित्रांनो, सध्या आंध्र प्रदेशमध्ये, कर्नाटकमध्ये पाऊस चालू आहे. यापूर्वी पण मोठ्या प्रमाणात पाऊस हा चालू आहे आणि फक्त कर्नाटक आंध्र प्रदेशच नाही तर संपूर्ण भारतामध्ये आपल्याला आणि मित्रांनो महाराष्ट्रामध्येही पावसाचं वातावरण सध्या पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. यामुळे पण तेथील कांद्याला थोड्या प्रमाणात जो फटका आहे हा बसलेला आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे मित्रांनो, मी असं म्हणत नाही आहे की कर्नाटक आणि आंध्र प्रदेशचा काहीच परिणाम होणार नाही आहे आणि तिकडचा कितीही कांदा निघाला तरीही कांदा बाजारभाव पडणार नाही आहेत किंवा कांदा बाजारभाव वाढते. प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक वेळी हा त्याचा पॉझिटिव्ह परिणाम असेल किंवा निगेटिव्ह परिणाम असेल हा पडतोच. कांद्याची जर आवक वाढली तर नक्कीच कांदा बाजारभावावर याचा परिणाम आपल्याला दिसून येईलच, कांदा बाजारभाव पडतीलच. मात्र ह्या गोष्टी सांगायचा उद्देश एवढाच आहे, सध्या या गोष्टीचं काही चिंता करायची काळजी नाही आहे. सध्या ह्या गोष्टी आपल्याला घडतील असं वाटत नाही आहे. येणाऱ्या काही काळात <clears throat> सप्टेंबरमध्ये, ऑक्टोबरमध्ये कर्नाटक आणि आंध्र प्रदेशची आवक ही वाढू शकते. मात्र जेव्हा ही कर्नाटक आणि आंध्र प्रदेशची आवक वाढेल तेव्हा पुन्हा आपल्याला बांगलादेशची कांदा निर्यात पण मोठ्या प्रमाणात पाहायला मिळेल. कारण मित्रांनो, सध्या आपण कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं की बांगलादेशची जी कांदा निर्यात आहे त्यांनी जे इम्पोर्ट परमिशन आहे हे अस्थायी काळासाठी हे त्यांनी देणं बंद केलेलं आहे. त्यांनी एकदम स्थायी म्हणून स्थायी स्वरूपात ते बंद केलेलं नाही आहे. तिकडे आपल्याला आपण कालच सांग कालच सांगितलं की तिकडे काही भ्रष्टाचाराच्या ज्या घटना आहेत ह्या चालू आहेत आणि या सर्व कारणांमुळे तेथील काही गैरप्रकारामुळे त्यांनी काही काळासाठी आणि अस्थायी स्वरूपात त्यांनी जे कांद्याचं I P आहे हे देणं बंद केलं आहे. जेव्हा त्यांचा हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, बघा जेवढी गरज भारताला बांगलादेशला कांदा पाठवायची आहे तेवढीच गरज बांगलादेशची पण भारतातून कांदा आयात करायची आहे. कारण मित्रांनो तिकडे आपण यापूर्वी पण या या याच्यावर व्हिडिओ केलेला आहेत आणि सांगितलं आहे की बांगलादेशमध्ये कांद्याला कांद्याचे दर मोठ्या प्रमाणात वाढले आहेत आणि त्यामुळे त्यांना पण कांद्याची आयात ही करावी लागणारच आहे. आणि त्यामुळे लवकरच तिकडचे पण सध्या जो तिकडे जो प्रॉब्लेम आलेला आहे त्या प्रॉ तो प्रॉब्लेम जेव्हा सॉल्व्ह होऊन जाईल तेव्हा बांगलादेशमधून पण कांद्याची मागणी ही मोठ्या प्रमाणात सुरू होऊन पुन्हा जी कांद्याची निर्यात आहे ही सुरळीतपणे सुरू होईल. आणि येणाऱ्या काळात जर कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, इकडची जर कांद्याची आवक वाढली तरीही बांगलादेश कांदा निर्यात सुरळीत सुरू असल्याकारणानं त्याचा कांदा बाजारभावावर काही विपरीत परिणाम पडेल असं सध्या तरी वाटत नाही आहे. बाकी मित्रांनो बघा, कांदा बाजारभाव कमी कमी होतील किंवा वाढतील याचं सर्व गणित कांद्याच्या आवकेवर हे डिपेंड असते. कांद्याची आवक जर वाढली तर तर मित्रांनो सामान्यतः कांद्याचे बाजारभाव पडतील आणि जर कांद्याची आवक घटली आणि जर मित्रांनो मागणी वाढली तर कांद्याच्या बाजारभावामध्ये आपल्याला वाढ झालेली दिसून येईल. बाकी मित्रांनो तुम्हाला याविषयी काय वाटते हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आपला हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक जे कांदा उत्पादक शेतकरी बांधव आहेत त्यांच्याजवळ पण नक्की शेअर करा. आणि मित्रांनो आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला पण सांगितलं की आज पण घोजाडांगा बॉर्डरवर सुमारे छत्तीस कांद्याचे ट्रक हे बांगलादेश निर्यातीसाठी आलेले आहेत. त्यांच्याजवळ I P permit असेल, त्यांनी यापूर्वी घेतलं असेल, म्हणून असं नाही आहे की आजपासूनच कांद्याची निर्यात पूर्णपणे बंद आहे, ठप्प आहे, कोणताच ट्रक जात नाही आहे. आज पण छत्तीस ट्रक घोजाडांगा बॉर्डरवर आहेत, म्हणून कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी जास्त काही चिंता करायची गरज नाही आहे. धन्यवाद.